नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रात्री मी मुलांसाठी चीज बॉल बनवले. तर इथं मी तीन बटाटे घेतले, ते उकडण्यासाठी गॅसवर ठेवणार आहे. तर मुलांची इच्छा झाली वेगळंच काहीतरी खाण्याची, म्हणून मी त्यांना चीज बॉल बनवून दिले. तर इथं बटाटे आपण उकडण्यासाठी ठेवले आहेत. तर चार शिट्ट्या झाल्या की बटाटे काढून घ्यायचे. खूप छान झाले होते चीज बॉल आणि मुलांनाही खूप आवडले. गरम गरम टोमॅटो केचपसोबत खूपच चविष्ट लागतात. तर इथं आपले बटाटे आता चार शिट्ट्या झाल्या की उतरून घेऊ. तर बटाटे आपले शिजलेले आहेत. आता ते पाण्यातून काढून घेऊ आणि त्याची सालं काढून घेऊ. तर पाऊस भरपूर आहे, मुलांना किंवा सर्वांनाच काहीतरी वेगळं खाण्याची इच्छा होते गरम गरम. तर म्हणून घरच्या घरी असं मुलांना काहीतरी बनवून द्यायचं. तर इथं बटाटे आपले सालं काढून घ्यायचे आणि किसून किंवा ग्रेट करून घ्यायचे मग. तर सालं काढून झालेले आहे. आता मी त्यांना किसून घेणार आहे. तर इथं मी चार ब्रेडचे स्लाइस घेतले, त्याचे तुकडे केले बारीक. ते पहा, ते मिक्स मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. आणि त्याची भुगा करून आता इथे बघा मिक्सरला छान ब्रेड बारीक करून घेतलेत, पावडर एकदम. तर इथं आता बटाटे मी बघत होते पुरण पात्रामध्ये होतात का, तर नाही झाले माझे बटाटे त्याच्यात, ते साईडला जाऊ लागले. मग मी छोट्याशा किसणीने किसून घेणार आहे, कारण ते होतच नव्हते बारीक. तर इथं बघा किसणीनं किसून घेऊ आपण. आता हे सर्व बटाटे असे किसून घेणार आहे मी.
तर तीन बटाट्याचा एवढा किस, तर दहा वीस एक चीज बॉल बनले तेवढ्या बॅटरमध्ये. बटाटेही मोठे होते त्यामुळं मी तीनच घातले उकडण्यासाठी. तर इथं आता आपण ब्रेडची जी पावडर बनवली होती ती मिक्स करून घेऊ. आणि अर्धी वाटी कॉर्नफ्लावर घेतलं. तर मी थोडंसंच घातलं, थोडं ठेवलं नंतरच्याला. आता मी ओरिगानो घातला एक चम्मच, एक चम्मच चिली फ्लेक्स घातला आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातली एक चम्मच. तर इथं वरून मी मोझरेला चीज किसून घालते. तर पहा, खूपच छान झालेले आणि खूप चविष्ट आणि कुरकुरीतही झाले होते. तर आता हे सगळं मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. छान असा गोळा बनवून घेऊ आणि नंतर मग गोळे करायला घेणार. तर बॅटर आपलं छान मिक्स करून झालेलं आहे. आता गोळे बनवणार आहे आणि त्याच्यामध्ये अमूलचं चीज बारीक कट करून मध्ये घातलं आहे. मुलांना असं वेगळं काही करून दिलं तर खूप आवडतं. तर पहा, गोळा आपला छान तयार झालेला आहे. आता असंच सर्व गोळे तयार करून घेऊ. तर बघा, मी बॉल बनवून घेतले आहेत. तर आता इथं कढई ठेवून गरम करण्यासाठी तेल घालून घेऊ कढईमध्ये. तर तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता चार पाच बॉल त्याच्यामध्ये फ्राय करण्यासाठी सोडायचे आहेत.
तर गॅस बारीकच ठेवायचा, मंद मंद आचेवरती. तेल आपलं खूप गरम झालेलं आहे, तर इथं मंद आचेवरती भाजून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत कच्चे राहणार नाही. मस्त सोनेरी रंगावरती तळून घेतले बॉल. दिसायला तर गुलाबजामसारखे दिसत आहेत, पण खाण्यासाठी खूपच छान लागत होते. तर इथं आपले क्रिस्पी चीज बॉल तळून झालेले आहेत, ते पाहू शकता. तर आता मुलांना गरम गरम खाण्यासाठी मी डिशमध्ये काढलेले आहे आणि सोबत टोमॅटो केचपही दिलेला आहे. धन्यवाद.